हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवायचे आहे बोंबलाची चटणी. त्यासाठी घेतलेले शेंगदाणे आणि बोंबील आणि एक कांदा आणि लसूण एक गड्डी मोठी अशी सोलून घेतलेली आहे आणि या आहे कमी तिखट मिरच्या आणि एक लाल टॅमॅटो. तर चला बनवूया. गॅस ऑन करूया आणि तवा तापण्यासाठी ठेवूया. तवा तापल्यानंतर त्यामध्ये आपण पहिले शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि व्यवस्थित खरपूस असे भाजायचे आहेत. हलवून हलवून शेंगदाणे भाजायला जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनटामध्ये छान असे शेंगदाणे भाजले जातात. तर अशा प्रकारे आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजायला आलेले आहेत, त्यांच्यावरती काळे डाग पडत आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊया. तर आता आपले शेंगदाणे भाजलेले आहे, आपण प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया आणि त्यानंतर भाजायला घेऊया सुके बोंबील. हे आता हे बोंबील आपण व्यवस्थित साफ करून आणि तुकडे करून घेतलेले आहेत आणि धुवून आणि थोडा वेळ सुकवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे पण तव्यावरती छानपैकी अशी खरपूस भाजून घेणार आहोत. बोंबलांवरती पण काळे डाग पडायला लागलेले आहेत. बोंबील पण भाजत आलेले आहे, तरी पण अजून आपल्याला खरपूस भाजायचे आहेत. तर आता बोंबील पण आपले भाजलेले आहेत, ते पण आपण काढून घेऊया आणि त्यानंतर घालूया हिरवी मिरची. हिरवी मिरची पण आपल्याला चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. ही कमी तिखट मिरची आहे, ही जास्त तिखट नसते, चटणीसाठी वापरली जाते. त्यात आपण बोंबील आणि शेंगदाणे छानपैकी कुटून घेऊया. तोपर्यंत मिरच्या पण आपल्या भाजत आहेत. मिरच्या अर्धवट भाजल्याच्या नंतर लसूण भाजायचा आहे, कारण की लसूण लवकरात लवकर भाजला जातो आणि मिरच्यांसोबत घातल्यावर करपल्या जातो. त्यामुळे आपण मिरच्या अगोदर अर्धवट भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे घेतले आहेत मी खलबत्त्यामध्ये बोंबील. तर यांना आपण छानपैकी कुटून घेऊया. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, असे मीडियम असे कुटून घ्यायचे आहेत. तर आपले बोंबील कुटून झालेले आहेत. आता इकडे मिरच्या भाजूया. तर आता मी शेंगदाणे पण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तर गॅस बंद करूया. मिरच्या आणि लसूण आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण त्यांना थंड होऊ देऊया आणि परत हलवून घेऊया. व्यवस्थित थंड करून घेतल्यानंतर आता आपण हे बोंबील सगळी कुटून झालेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवूया आणि मिरच्या आणि लसूण पण खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेणार आहोत.
आणि हा टॅमॅटो आता आपण भाजायला ठेवूया तव्यावरती. टॅमॅटो पण भाजल्यानंतर चटणीमध्ये घातल्यावर चटणी खूप छान होते. ही चटणी भाकरीसोबत, चपातीबरोबर आणि डाळ भातासोबत पण खाण्यासाठी खूप छान लागते. तर आपलं टॅमॅटो पण भाजत आलेला आहे. तर बोंबील पण कुटून झालेले आहे, शेंगदाणे पण कुटून झालेले आहेत ना. आता आपण मिरच्या आणि लसूण कुटून घेणार आहोत. तर आपलं टॅमॅटो पण भाजून झालेला आहे आणि आता आपण घातलेलं आहे तेल. तेल आपल्याला छानपैकी असं कडकडीत तापू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला एक मोठा असा कांदा आणि छानपैकी परतून घेणार आहोत तेलामध्ये. आणि हा टॅमॅटो आता आपण सोलून आणि बारीक असं कुस्करून घ्यायचा आहे. सुरीने कापला तरी पण चालेल, पण तो भाजल्यामुळे खूप नरम झालेला असतो, त्यामुळे तो लवकर कापला जातो. आता आपला कांदा पण आपला परतत आलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद. आणि आता हळद घातल्यानंतर आपण हळद पण तेलामध्ये छानपैकी परतून घेणार आहोत आणि त्यानंतर घालणार आहोत टॅमॅटो. टॅमॅटो भाजलेला असल्यामुळे लवकर असा तो शिजला जातो. आणि आता आपण त्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे छानपैकी परतून झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये चटणी घालणार आहोत. तर आता आपल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे. तर आता हे कुटलेले शेंगदाणे, बोंबील आणि लसूण आणि हिरवी मिरची आता हे पण आपण तव्यावरती घालून छानपैकी 2 ते 3 मिनटं असं छानपैकी परतून घ्यायचं आहे. चटणी जेवढी आपण परतणार तेवढी ती टिकते. ही चटणी 4 ते 5 दिवस आरामात टिकते. तर त्याच्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर आपली चटणी परतून झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, डाळ भातासोबत खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला बाय.